गोंधळ. कांताराची वाईब डोक्यातून गेली नसेल तर ती पुसायला आता आपल्या महाराष्ट्राच्या मातीतला सिनेमा येतोय, गोंधळ. पण गोंधळ म्हणजे नक्की काय असा विचार केला की केस मोकळे सोडलेली, कपाळावर कुंकवाचं मळवट भरलेली स्त्री घुमायला लागते. हीच आहे आपली परंपरा, गोंधळ. पण गोंधळ हा आपल्या महाराष्ट्रातला एक पारंपरिक कुळाचार आहे, जो घरातील शुभ कार्य म्हणजेच लग्न, मुंज आणि निर्विघ्नपणे पार पडल्यावर देवीचे आभार मानण्यासाठी करतात. देवीची स्तुती व पूजा करून तिच्या उपकारांची परतफेड करण्याचा हा विधी असतो. मुख्य गोंधळी गण म्हणून जगदंबेचे स्तवन करतो व नंतर अनेक देवतांना नावे घेऊन गोंधळास यावे असे आवाहन करतो.
तुम्ही उभं राहावं.
आता तुम्हाला हा प्रश्न पडलाच असेल की हा गोंधळ नेमका सुरू कुठून झाला? तर या गोंधळाच्या उगमाबाबतची कथा रेणुका महात्म्यात दिलेली आहे. प्राचीन साहित्यात येणाऱ्या गोंधळाच्या उल्लेखावरून असं दिसतं की मुळात गोंधळाचा संबंध भूतमाता नावाच्या देवतेशी असावा व नंतर ही भूतमाता लोकप्रिय असलेल्या रेणुकेत व तुळजाभवानीत समाविष्ट झाली असावी. आता गोंधळ या मूव्हीमध्ये गोंधळ हा कुळाचार हायलाइट होतोय, पण याचबरोबर अनेक मिस्ट्री आणि थ्रिल सुद्धा असतील हे त्याच्या ट्रेलरवरूनच आपल्याला दिसतंय. आणि ही मूव्ही थिएटरमध्ये रिलीज होण्याआधीच फिल्म फेस्टिवलमध्ये जाऊन जग गाजवते. त्यामुळे आपल्या मराठी मातीचा अभिमान, आपल्या महाराष्ट्राची गोष्ट नक्कीच थिएटरमध्ये जाऊनच पाहायला हवी. काय मग 14 नोव्हेंबरला ही मूव्ही थिएटरमध्ये जाऊन तुम्ही पाहणार ना? तोपर्यंत या मूव्हीचा ट्रेलर पहा, कमेंट लिंकमध्ये आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.